त्यांना परवानगी मिळेल. अध्यक्ष महोदय, फेरीवाला धोरणाची प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्यामुळे मग त्याची नोंदणी असेल किंवा अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे फेरीवाले राजरोसपणे ज्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण झालंय, ज्या व्यापाऱ्यांनी आपल्या जागा दिल्या आहेत, त्याचं योगदान दिलेलं आहे या विकासाच्यासाठी, त्या ठिकाणी फेरीवाला येऊन बसतो आणि वेळोवेळी महानगरपालिका त्या ठिकाणी ॲक्शन पण घेते. ठाणे महानगरपालिकेचे कर्तृत्ववान असे आयुक्त यांनी धडाकेबाज अशा प्रकारचं रस्ता रुंदीकरण केलं. माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या स्मार्ट सिटीकडे वा वाटचाल करण्याकरता अनेक गोष्टी ज्या आहेत त्या सुधारणा केल्या, परंतु हे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे पुन्हा त्या ठिकाणी फेरीवाले बसल्यानंतर त्या ठिकाणी वाहतुकीला फार मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा येऊ लागला आणि म्हणून हे फेरीवाला धोरण जे आहे ते तातडी महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण करून घेण्यात यावं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी रस्ता रुंदीकरण किंवा अन्य सुविधांसाठी जे विस्थापित झालेले हजारो लोक आहेत, याच्यामध्ये डॉक्टर आहेत, दुकानदार आहेत, काही गरीब माणसं आहेत, यांचं पूर्णपणे विस्थापित झालेल्यांचं अजूनही पुनर्वसन झालेलं नाही आणि पुन्हा समोर जर पावसाळा आला तर त्यांना फार मोठ्या हालांना तोंड द्यावं लागणार आहे. आणि त्याच्यामुळे या लोकांचं देखील ज्यावेळेला आपण विकास करतो त्यावेळेला त्यांचं पुनर्वसन देखील केलं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील आपण संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्याची गरज आहे. ती आपण माझी विनंती आहे की यांचं पुनर्वसन जो आहे ते तातडीने कशा पद्धतीने करता येईल हे देखील.